नमस्कार, मी purushottamaware Patil. तुम्ही बघताय रोखठोक. मित्रांनो, निवडणुकांच्या काळातच नेमकं ज्योतिषशास्त्र किंवा मुहूर्त पाहण्याच्या प्रकाराला अधिक वेग येतो. साधारणतः एका एका मतदारसंघात एक 5 ते 7, कुठे 10 ते 15 उमेदवार रिंगणात असतात आणि फॉर्म भरतानासुद्धा, म्हणजे निवडणुकीचं नामांकन अर्ज भरतानासुद्धा मुहूर्त शोधणारे जवळपास 99% लोक आहेत. आपापल्या ज्योतिषाकडे जातात, पारंपरिक जो असेल त्याच्याकडे जातात, आपल्या फॅमिलीचा ज्योतिषी असेल त्याच्याकडे जातात, मुहूर्त काढतात आणि विजयाचं भाकीतसुद्धा काही लोक, काही ज्योतिषी असा दावा करतात की आम्ही जे भाकीत सांगतो, जे भविष्य सांगतो ते 100% म्हणजे तंतोतंत खरं उतरतं. आता एकेका मतदारसंघात अनेक उमेदवार असतात आणि विजयी मात्र अंतिमतः एकच होतो आणि 10 उमेदवारांनासुद्धा त्या 10 उमेदवारांच्या वेगवेगळ्या ज्योतिष्यांनी, फॅमिली ज्योतिष्यांनी पराभवाचं सांगितलेलं नसते, विजयाचंच गणित सांगितलेलं असते. तरीही विजयी एकच होतो, इतरांचा सगळ्यांचा पराभव होतो. अगदी प्रचाराला निघताना, बाहेर पडताना, दरवाजाच्या बाहेर पडताना आधी उजवा पाय टाकायचा की डावा पाय टाकायचा याचेही तोडगे सांगणारे अनेक ज्योतिषी आपल्याकडे आहेत. त्यानुसार अनेक लोक वागताना दिसतात, परंतु त्यांना निवडणुकांमध्ये यश मिळतेच अशातला भाग नाही. अनेकांच्या स्वाभाविक आहे की कोण्यातरी एकाच्याच पदरात यश मिळणार आहे, इतरांच्या सगळ्यांच्या पदरात अपयश पडणार आहे. हे क्लिअर असतानासुद्धा ज्योतिषांकडे जाण्याचा, भविष्य पाहण्याचा हा वेग खूप वाढलेला आहे. या निवडणुकीच्या काळामध्ये <clears throat> अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीनं या सगळ्या ज्योतिषांना, होराभूषण यांना मानलेले ज्योतिषी जे आहेत या सगळ्यांना एक आव्हान दिलेलं आहे की तुम्ही 4 तारखेच्या अगोदर कोणत्या मतदारसंघामध्ये कोण उमेदवार निवडून येणार आहे, त्याला मतं किती मिळणार आहेत याचं परफेक्शन सांगा. आणि हे 90% जरी सत्य ठरलं तरीही त्यांना 25 लाखाचा बक्षीस देण्याचं अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं जाहीर केलेलं आहे. परंतु माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत तरी हे आव्हान स्वीकारण्यासाठी देशभरातला, महाराष्ट्रातला एकही ज्योतिषी होराभूषण पुढे आल्याचं दिसून येत नाही. याचा अर्थ हे कसं ठोकताळ्याचं शास्त्र आहे. काही नेमकी सोपी तीच ती भाषा वापरायची आणि लोकांना संभ्रमित करायचं, लोकांची दिशाभूल करायची, दिग्भ्रमित करायचं लोकांना. ज्यांना यातलं काही फारसं कळत नाही ते लोक यावर फसतात आणि आयुष्यातले महत्त्वाचे निर्णयसुद्धा भविष्य पाहून, ज्योतिषाकडेच पाहून, कुंडली बघून काही निर्णय चुकीचे घेतात, हे आतापर्यंत आपल्याला दिसून आलेलं आहे. त्यावर युक्तिवाद करताना अनेक ज्योतिषी असं सांगतायत की अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं हा मुळात हे चॅलेंज करणं चुकीचं आहे, हे आमच्या शास्त्रात बसत नाही, अमुक बसत नाही. ओ, त्या तांत्रिक मुद्द्यात जाऊ नका. भविष्यशास्त्र, ज्योतिषशास्त्र, भविष्य पाहणं हे जर तुमच्या मान्यतेनुसार शास्त्र असेल, आम्ही तर म्हणतो की हे शास्त्रच नाही आहे, हे बकवास आहे. काहीही उद्या तुमच्या जीवनामध्ये काय घडणार आहे नेमकं हे या जगात आतापर्यंत कोणालाही सांगता येत नाही. त्या त्या क्षेत्रातली अभ्यासू माणसं काही ठोकताळे अंदाज वर्तवू शकतात, ते 100% सांगू शकत नाहीत. राजकारणातला माणूस आहे जो फील्डवर आहे, प्रत्यक्ष फील्डवर असतो, फिरतो, लोकांच्या संपर्कात असतो, अनेक गोष्टींमध्ये, बैठकांमध्ये त्याचा सहभाग असतो. त्याला कळतं की त्या मतदारसंघामध्ये नेमका कोणता उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे. 100% तोही सांगू शकत नाही. तशाच पद्धतीचं वेगवेगळ्या क्षेत्रात अनुभवाच्या आधारावर माणसं अंदाज व्यक्त करतात आणि त्या अंदाजाच्या आधारावर काही निर्णय लागतात. परंतु कुंडली पाहून, ज्योतिषशास्त्राचा वापर करून किंवा ते ज्योतिषात ते भविष्य पाहून कधीही ॲक्युरेट भविष्यकथन आपल्या देशात नाही, जगात होऊ शकत नाही. परंतु हे मान्य केलं तर आपल्या देशातल्या ज्योतिषांचा हा जो बिगर भांडवली धंदा आहे, हा धंदा बुडण्याची शक्यता आहे. म्हणून ते <laughs> वास्तव स्वीकारत नाहीत, सत्य मान्य करत नाहीत आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं कोण जिंकून येईल, कोणाच्या किती जागा जिंकून येईल, कोणता पक्ष सत्तेवर येईल, हे जे डिटेल्स आव्हान आहे, हे आव्हानसुद्धा स्वीकारण्यात तयार नाहीत. ज्यांचा ज्यांचा ज्योतिषशास्त्रावर, या राशी भविष्यावर, भविष्यशास्त्रावर भरोसा आहे, त्या सगळ्यांनी आपापले जे फॅमिली ज्योतिषी आहेत या ज्योतिषांना बाध्य करावं की अंधश्रद्धा निर्मूलन समिती तुम्हाला आवाहन करते ना, इतकं हजारो वर्षाचा इतिहास, परंपरा या ज्योतिषशास्त्राला असल्याचा आव तुम्ही आणता, ज्योतिषी दावा करताय, परंतु ते किती फोल आहे, किती तकलादू आहे, हे अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीसारख्या अनेक संघटनांनी आतापर्यंत जी आव्हानं दिलेली आहेत त्यावरून हे सिद्ध झालेलं आहे. आव्हानाला कोणताही होराभूषण ज्योतिषी, महान ज्योतिषी समोर येत नाही, तो टाळतो. वेळप्रसंगी म्हणतो आम्हाला तुमच्या पैशाची बक्षिसाची गरज नाही, काही असो, तुमच्या ज्योतिषशास्त्राचं, भविष्यशास्त्राचं अस्तित्व जर पणाला लागलं असेल तर तुम्ही हे आव्हान स्वीकारण्यासाठी पुढे आलं पाहिजे. कोणत्या मतदारसंघात कोण उमेदवार, तो किती मतांनी येणार आहे, कोणतं सरकार, कोणतं पक्ष, कोणती आघाडी देशाच्या सत्तेवर येणार आहे, हे 4 तारखेच्या निवडणुकीच्या 2 दिवस, निकालाच्या 2 दिवस अगोदर तुम्ही जाहीर केलं पाहिजे, परंतु करत नाहीत. याचा अर्थ मित्रांनो तुम्ही समजून जा की काहीही पडलेलं नाही, अतिशय तकलादू फालतू असं हे कथित ज्योतिषशास्त्र आहे. त्याच्यामुळे तुमच्या जीवनातले महत्त्वाचे निर्णय घेतानासुद्धा या कुंडलीच्या, ज्योतिषशास्त्राच्या, राशी भविष्याच्या अजिबात नादी लागू नका. विवेकानंद असं म्हणत होते की नसीब हे हातांच्या रेषांवर नसून कर्तृत्व करणाऱ्याच्या मनगटात असते आणि ते मनगट तुमच्या प्रत्येकाच्या जवळ आहे. त्यामुळे त्या मनगटाचा वापर करा आणि उत्तम पद्धतीने जीवनात यशाची शिखरं पादाक्रांत करत जा. आतापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.